मंडळी नमस्कार, मी विनोद रायकर. मी आत्ता आहे उंब्रज नंबर 1 मध्ये आणि ह्या सर्व महिला आहेत. आज खरं तर वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमेच्या निमित्तानं आज ह्या सर्व महिला वडाची पूजा करण्यासाठी आले होते. आपल्याबरोबर अनेक महिला आहेत, त्यापैकी आपण एका ताईंशी बोलणार आहोत. वडाची पूजा का केली जाते बरं, त्याच्या पाठीमागची आख्यायिका काय आहे? आज या ठिकाणी या सर्व महिला आहेत उंब्रज नंबर 1 मधल्या आणि महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे. ह्या महालक्ष्मी मातेच्या मंदिराच्या समोरच आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत आणि ह्या सर्व महिला. ताई, तुमचं नाव सांगा.
बेबी हिरामन शिंगोटे.
बरं, मला सांगा, आपण वटपौर्णिमा साजरी करतो, खरं तर वटपौर्णिमे पाठीमागचं नक्की रहस्य काय आहे, काय आख्यायिका आहे?
आपली पूर्वपार चालत आलेली परंपरा जपण्यासाठी आपण लक्ष्मी नारायणाची पूजा करतो आणि त्याचबरोबर पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वडालाही फेऱ्या मारतो आणि वटवृक्ष हा जास्त वर्ष म्हणजे 150 ते 200 वर्ष त्याचं आयुष्य आहे आणि त्याप्रमाणे आपलं पतीचंही आयुष्य वाढावं ह्यासाठी सर्व महिला ह्या सुवासिनी ह्या वडाची पूजा करतात सात फेरे घेऊन आणि जन्मजन्मी असाच पती मिळावा हीही प्रार्थना करतात वडाजवळ.
नक्कीच जन्मोजन्मी हाच पती आपल्याला मिळावा अशी प्रार्थना खरं तर वडाला केलेली आहे. आज वडाची पूजा करून खरं तर यांनी, या सर्व महिलांनी वटपौर्णिमा साजरी केलेली आहे. ताई, तुम्ही देखील काय सांगाल, आज वटपौर्णिमा आहे, काय सांगाल?
आज वटपौर्णिमा आहे. सर्व विवाहित स्त्रिया उपवास करतात, निर्जला उपवास करतात, पुरणपोळीचा स्वयंपाक करतात, म्हणजे नैवेद्य घेऊन येतात वडापाशी, वडाची यथासांग पूजा करतात, वडाला नैवेद्य दाखवून सात फेऱ्या मारतात. म्हणजे असं जुन्या परंपरा ज्या जपत आल्या ते आणि सत्यवान सावित्रीची कथा जशी सांगितली जाते जुन्या काळी सांगितली गेली, मग ते त्याप्रमाणे सगळेजण अवलोकन करतात थोडक्यात.
बरं बरं, मग मला ती आख्यायिका असेल, ती कथा असेल, त्या संदर्भात काही सांगता येईल?
एवढं नाही सांगता यायचं.
बरं, त्यापैकी कोणी सांगू?
म्हणजे कसं सावित्रीने सत्यवानाचे प्राण आणले, म्हणजे असं कसं आपण याच्यामध्ये मोबाईलमध्ये पाहतो किंवा टीव्हीवरती पाहिलेत, अशा कथा आपण पाहिलेल्या आहेत त्या सगळ्यांनी, म्हणजे त्याचप्रमाणे सांगता येणार आहे.
हां.
आज प्रत्यक्षात काही असं आपल्याला सांगता नाही येणार.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला त्या पाठीमागचा इतिहास, आख्यायिका माहीत नाही.
हां.
आपण ह्या सर्व महिलांकडून एक एक उखाणा म्हणून घेणार आहोत. या ठिकाणी इकडून सुरुवात करत आहोत आपण पहिल्यांदा. ताई, तुमचं नाव सांगा. आजी, आजी म्हणावं लागेल. आजी खूपच हसतायत. आजींना उखाणा घ्यायला सांगितला, परंतु आजींना हसू आवरत नाही. आजी बोला उखाणा, तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव लीला.
पूर्ण नाव सांगा.
लीला भारत शिंगुटे.
बरं, एखादा उखाणा घ्या.
जिन जिन जिन्यात बसले विन्यात, काळी चुळी अंगात, लवंगा मुठीत, राव बसले दाटीत, तर कशी जाऊ पान सुपारी वाटीत.
वाजवा टाळ्या, वाजवा टाळ्या वाजवा. बरं ताई, तुमचं नाव सांगा.
सुनीता शिंगोटे.
बरं घ्या उखाणा.
दत्ताच्या फोटोला हार घालते वाकून, बबनरावांचं नाव घेते तुमचा सगळ्यांचा मान राखून.
वाजवा टाळ्या वाजवा. तुमचं नाव सांगा.
प्रतिभा शिंगोटे. आई वडील आहेत प्रेमळ, सासू सासरे हौशी, मनोजरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
वाजवा टाळ्या, वाजवा टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
छाया शिंगोटे. राम गेले वनवासाला.
पूर्ण नाव सांगा ना. पूर्ण नाव.
छाया महादेव शिंगोटे.
हा, उखाणा घ्या.
राम गेले वनवासाला, सीता करते नवस, महादेवरावांचं नाव घेते वटपौर्णिमेचा दिवस.
वा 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 वा. खरं तर वटपौर्णिमेचे विशेष असे उखाणे असतात, आपल्याला येतात का? म्हणजे ते उखाणे घ्या. ओके.
छान नाव आहे.
निशा संतोष शिंगोटे. वडाच्या झाडाला फेऱ्या मारते सात, संतोषरावांचं नाव घेते जन्मोजन्मी मिळे सात.
वाजवा टाळ्या वाजवा.
बेबी रामन शिंगोटे. सौभाग्य विसरले.
बरं बरं, बघून म्हणताय.
सौभाग्यवतींसाठी वटपौर्णिमेचा सण मोठा, हिरामनरावांचे नाव घेते नाही हो त्यांना तोटा.
वा वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
नीलम सोपन गंगाळे.
हा, घ्या उखाणा घ्या.
गुलाबापेक्षा नाजूक दिसते शेवंती, सोपनरावांना दीर्घ आयुष्य मिळो हीच ईश्वरा वट पौर्णिमेच्या दिवशी.
ठीक आहे ठीक आहे, बघून म्हटले, ठीक आहे, हरकत नाही.
मंगल नवनाथ शिंगोटे.
घ्या उखाणा घ्या.
राम बसले राज्यावर, सीता बसले अंकावर, नवनाथरावांचं तेज माझ्या कपाळाच्या कुंकावर.
वा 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 वा. आजी, लांबला चुकू खाणं येतो का?
नाही, नाही.
नाही येत का? बरं, शॉर्टकट मारा, चला शॉर्टकट मारा.
सहज गेले फिरायला, लक्ष गेलं आकाशात, संभाजीरावांचं नाव घेते भारताच्या नकाशात.
तुमचं नाव सांगितलं का तुम्ही?
कमल संभाजी शिंगोटे.
ओके, वा वा वा. तुमचं नाव सांगा.
प्रियंका निलेश वाणी. गणपतीच्या मंदिराला सोन्याचा कळस, निलेशराव माझे वृंदावन, मी त्यांची तुळस.
वा वा वा.
रेश्मा प्रशांत शिंगोटे. अंगणात होती तुळस, तुळशी लावते दिवा, अंगणात होती तुळस, तुळशी लावते दिवा, प्रशांतरावांसारखा नवरा जन्मजन्मी हवा.
वा वा वा.
मंजुश्री राजेंद्र शिंगोटे. वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते, राजेंद्ररावांसाठी दीर्घायुष्य आज मागते.
वाजवा, टाळ्या वाजवा.
शुभांगी मधुकर हांडे. लाल मणी तोडले, काळी मणी जोडले, मधुकररावांसाठी सुखाचे माहेर सोडले.
वाजवा टाळ्या वाजवा.
सौ छाया शंकर शिंगोटे. आकाशात चमकतो तारा, अंगठीत शोभतो हिरा, शंकररावांचं नाव घेते पतिव्रत हाच धर्म खरा.
वा वा.
सीमा सुनील शिंगोटे.
घ्या.
झिनझिन जिन्यात बसल्या विण्यात, काळी चोळी अंगात, गुलाल भांगात, लवंगा मुठीत, जायफळ वटीत, सुनीलरावांचं नाव घेते, सुनीलराव बसले दाटीत, मी चालले पान सुपारी वाटीत.
वा वा.
शोभा शिंगोटे. श्रीकृष्ण वाजवतो गोकुळात बासरी.
पूर्ण नाव सांगा पूर्ण.
शोभा राजेंद्र शिंगोटे. श्रीकृष्ण वाजवतो गोकुळात बासरी, राजेंद्र रावांचं नाव घेते, सुखी नांदते सासरी.
तर आज या ठिकाणी सर्व या उंब्रज नंबर 1 मधल्या महिलांनी उखाणे घेतलेले आहेत. खरं तर वटपौर्णिमेचे विशेष उखाणे घ्यायला हवे होते, परंतु कालांतराने आपण पाहतोय की आपल्या ज्या जुन्या परंपरा आहेत, रूढी आहेत, अनेक अगदी म्हणजे हळदीची गाणी देखील असतील, ती आता जी जुनी माणसं आहेत त्यांनाच येतात. आत्ताची जी पिढी आहे ती विसरलेली आहेत. आणि आज या ठिकाणी वटपौर्णिमा होती आणि त्या निमित्तानं मी देखील या ठिकाणी आलो होतो. ह्या महिलांनी देखील अतिशय सुंदर असे फेर देखील धरले होते. अशी ही आजची वटपौर्णिमा या महिलांनी वडाची पूजा करून या ठिकाणी 7 जन्म हाच पती मिळो अशी प्रार्थना या ठिकाणी केलेली आहे. अशा प्रकारे आज उंब्रज नंबर 1 मधली वटपौर्णिमा साजरी झालेली आहे. धन्यवाद. एकदा टाळ्या वाजवा. म्हणजे त्या सर्व महिलांनी उखाणे म्हटले त्यासाठी बरं का. ओके, धन्यवाद.